नमस्कार, किरण शिंदे यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण कुणाला बोलताना किंवा कुणाचं ऐकून घेताना खूप गडबड करतो, पूर्ण वाक्य होऊ देत नाही, मधूनच बोलणे किंवा समोरच्याचं न ऐकून घेणे. ऐकायला आपल्याला शिकायला पाहिजे, बरोबर की नाही? ऐकायला आपण जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत आपण जीवनात काहीही शिकू शकत नाही. बघा, आता एक रामू नावाचा मुलगा असतो, म्हणजे मुलगा म्हणजे रामू नावाचा एक मुलगा असतो. तो स्वतःला इतका हुशार समजतो, तो स्वतःला इतका हुशार समजतो की त्याच्यासारखं हुशार कोण नाही, त्याच्यासारखं हुशार कोण नाही असं त्याला वाटत असतं. मग एके दिवशी तर काय म्हणतं, माझ्यासारखं हुशार कोण नाही असं स्वतःशी बोलतो आणि उंच टेकडीवर जाऊन बसतो. काय करतो, उंच टेकडीवर जाऊन बसतो आणि तिथनं देवाला हाका मारतो, हे परमेश्वरा, तू खरंच या ना जगात असशील, तू खरंच या जगात असशील तर तू माझं ऐकशील, हे परमेश्वरा, असं दोन तीनदा हाका मारतो. मग तिसऱ्या हाकेला देव प्रकट होतो, त्याच्यासाठी प्रकट होतो. मग देवाला काय म्हणतो, देवा तुला हे करोड वर्ष म्हणजे तुला किती मिनटं रे, नाही करोड वर्ष म्हणजे तुझ्यासाठी किती वेळ. मग देव म्हणतो, हे करोड वेळ तुझे आहेत ना ते माझ्या एका मिनिटासारखे आहेत. काय नीट ऐका, देव काय म्हणतो, हे करोड आहे ना जे आहे ना तुझी मी करोड जे आहे ना ते माझ्या एका मिनिटासारखं आहे. म्हणजे करोड वर्ष, हे करोड वर्ष तुझे आहेत ना ते माझ्या एका मिनिटासारखे आहेत. मग परत आहे ना रामू काय म्हणतो, बर करोड रुपये म्हणजे तुझ्यासाठी किती? देव परत म्हणतो, तुझे करोड रुपये ना फक्त माझ्या एक रुपयाची किंमत आहे त्या माझ्यापाशी, म्हणजे मी एक रुपयासारखं वागवतो, एक रुपया माझ्यासाठी. तुझे करोड रुपये आहेत ना ते माझ्यासाठी एक रुपया आहे. मग त्याच्या मनात लालच पैदा होतो. काय होतं, रामूच्या मनात लालच येतंय. काय म्हणतो, मी तुझ्यापाशी एक मागू का? मग देव म्हणतोय, माग की, माग की म्हणते देव, तू मला फक्त एक रुपया दे तुझ्याकडचा. काय, फक्त मला एक रुपया दे. त्या बदली देव काय म्हणतो माहिती आहे का, ठीक आहे मी तुला एक रुपया देतो, पण माझी एक अट आहे. काय, मी तुला एक रुपया देतो पण तुला एक मिनिट थांबावं लागेल. तो गडबडीत न विचार करता रामू हो म्हणतो, ठीक आहे हो थांबतो मी, मला तू एक रुपया दे तुझ्याकडचा म्हणतो. त्याच्या लक्षात आला नाही की जसा खूप करोडो रुपयाचा 1 रुपया ना, खूप करोडो वर्षाचा ना त्याच्यापाशी 1 मिनिट होता. हे त्याच्या ध्यानात नाही आलं. काय ध्यानात नाही आलं? गोष्टीचा तात्पर्य काय, आपण समोरच्याच ऐकून घेत नाही, त्यामुळं आपलं नुकसान होतं. होतं का नाही नुकसान? त्या रामूने पूर्ण ऐकला ऐकला, विचार केला असता तर त्याला लक्षात आलं असतं की जसं करोडो रुपये 1 रुपयासारखे आहेत, तसं करोडो वर्ष 1 मिनिटाचं आहे. त्या 1 मिनिटाच्या त्यानं लालचमध्ये, 1 रुपयाच्या लालचमध्ये 1 मिनिटासाठी हो म्हणला, मग त्याला करोडो वर्ष थांबावंच लागेल का नाही 1 रुपयासाठी? तसंच आपलं काय न ऐक, आपलं काही नुकसान होणे न ऐकण्यामुळे, त्यामुळं कुठलीही गोष्ट पूर्ण ऐकत चला, कुठलीही गोष्ट पूर्ण ऐकत जा, किंवा समोरचं कोणी काय सांगत असलं त्याची गोष्ट पूर्ण ऐकत जावा, त्याचं म्हणणं पूर्ण ऐकत जावा. बरोबर आहे की नाही? पूर्ण ऐकल्याशिवाय आपण कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. विचार करत जावा, जरा बुद्धीला तुमच्या चालना द्या, विचार करत जावा. कुठलीही गोष्ट बोलायला लागले समोरच्या विचार करत जावा, नाही तर तुमचीही गत रामूसारखीच होणार. एका ना मिनिटासाठी हो म्हणायचं, कुठलीही गोष्ट तुमची गत रामूसारखीच होणार, आहे का नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करचाल. धन्यवाद.